तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner तालुक्यातील निमगाव भोजापूर आणि सायखिंडी या दोन गावांना जोडणाऱ्या म्हाळुंगी नदीवरील पुलाचं बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं केलं गेलंय. हा पूल या दोनही गावातील नागरिकांच्या सोयीसाठी बांधण्यात आला. मात्र काहीही फायदा सायखिंडी गावातील नागरिकांना त्याचा होऊ शकत नाहीये, कारण सायखिंडी गावाकडे जाण्यासाठी 200 मीटर रस्ताच नाहीये. या ठिकाणी खड्डे, वाढलेली झाडं झुडपं, त्यामुळं नागरिकांना आणि निमगावला शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ठेकेदार यांनी कोणतीही या ठिकाणची पाहणी न करता केवळ काही कुटुंबांचं ऐकून इथं हा पूल बांधलाय. पुलाच्या दोनही बाजूनं केलेला कॉन्क्रीटचा रस्ता एकाच कुटुंबाच्या घरापर्यंत केलाय आणि जे नागरिक या रस्त्यासाठी मागणी करत होते त्यांना मात्र दळणवळणासाठी रस्ताच नाहीये. त्या ठिकाणी जाण्यायेण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. शाळकरी विद्यार्थी, दूध उत्पादक शेतकरी, वयोवृद्ध नागरिक आणि मोठी वाहनं या रस्त्यानं जाऊ शकत नाहीत. संबंधित विभागानं हा रस्ता तातडीनं पूर्ण करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
3000 लोकसंख्या या पुलावरून दळणवळण करू शकते अशा निश्चितीचा हा पूल होता. पण आज सध्या परिस्थिती आपण हा पूल जर बघितला तर एकूण 2 ते 3 कुटुंबासाठी उपयोगी ठरतो आहे आणि बाकी सगळ्या जनसामान्यांसाठी हा कुचकामी ठरतो आहे. निमगाव भोजापूर या गावासाठी जे महसुली काम तलाठी कार्यालय हे सायकंडीला जोडलेलं आहे, तेथील 1000 ते 1500 लोकसंख्या या रस्त्यावरून दळणवळण करतं. पण आज स्थिती जर बघितलं, सध्याची जी परिस्थिती जर आपण इथं बघितली तर हा रोड आपल्याला अस्तित्वातच दिसत नाही. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि इथले स्थानिक नागरिक यांनी या स्थानिकांची दिशाभूल करून आज हा पूल जो मुख्य रस्त्याला जोडायला पाहिजे तिथून हा एक 200 ते 250 मीटर हा दूरवर केलेला आहे.
जो रस्त्याचा मार्ग होता तो आम्ही ग्रामपंचायतनी, सायकणी ग्रामपंचायतनी पत्रव्यवहार करून व सदर रस्त्याची पाहणी करूनच त्या पुलाचं काम करण्यात यावं. परंतु स्थानिक कार्यकर्त्यांनी त्याचं काही दखल न घेता सदर काम ठेकेदाराच्या अंडरखाली ते विरुद्ध दिशेने काम करून घेतलेलं आहे. त्याची पाहणी शासनाने करावी. रस्त्याचा वापर करत असताना नदी पात्रात उतरून मगच पुलावर जाते ही पाहणी करून सदर कार्यवाही व्हावी. आणि सायकणी ग्रामपंचायतनी 3 पत्रव्यवहार देऊ नये, पण त्या पुलाचं काम विरुद्ध दिशेने झालेलं आहे हे पाहणी करूनच सदर कामाची चौकशी करावी.
रस्त्याची अशी गरज आहे का आज दवाखान्याची सेवासुद्धा उपलब्ध नाही सायखिंडीत. दवाखान्यासाठी तात्काळ सेवासुद्धा निमगावला यावं लागत आणि रस्त्याची जर अशी परिस्थिती असेल तर कसं यायचं, पेशंट कसं आणायचं?
कोट्यावधी रुपये खर्च करून शासनानं हा पूल तयार केला, मात्र सायखिंडी आणि निमगाव भोजापूर ग्रामस्थांसाठी तो पूल काहीही कामाचा नाही. सायखिंडीकडे जाणाऱ्या या खडतर रस्त्याचं काम येत्या 3-4 दिवसामध्ये न केल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर ग्रामस्थ आमरण उपोषण करतील असाही इशारा दिला गेलाय. शासनाकडे वेळोवेळी या कामासंदर्भात कागदपत्रांची पूर्तता केली आहे, मात्र तरीही याकडे दुर्लक्ष होत आहे.
बघू शकता, हा म्हाळुंगी नदीवरला पूल आहे. तर हा दोन गावांच्या दळणवळणासाठी केलेला होता, पण वैयक्तिक एका माणसासाठी हा 200 मीटर रस्ता इकडे झाला. तोच जर रस्ता जर त्या बाजून झाला असता तर कमीत कमी दोन गावांचं दळणवळण चालू झालं असतं. हे सगळं चुकीचं काम झालेलं आहे.
मंजुरी दोन गावाची असं सांग.
मंजूर दोन गावांच्या पुलाची, पण गंमत अशी झाली की इथं स्थानिक पातळीवर काही राजकीय पुढाऱ्यांनी त्याचा गैरफायदा घेऊन वैयक्तिक लाभ घेतला आणि दोन गावांचं दळणवळण तोडण्यात आलं.
बंद केलं.
तर आमच्यासाठी हा पूल म्हणजे एक वरदानच ठरलेलं आहे, परंतु तो पूल आमच्या दोन्ही गावांना जोडण्यासाठी अतिशय कुचकामी झालेला, म्हणजे जोडल्याच गेलेला नाही. तर आम्ही या सगळ्या गोष्टींचा पत्रव्यवहार सार्वजनिक बांधकाम विभाग झालं किंवा प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे तिथं आम्ही प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार एक वर्षापासून कंटिन्यू करत असताना सुद्धा आमच्या कोणत्याही पत्रव्यवहाराला पाहिजे असं उत्तर मिळालेलं नाही. आणि जो आमची मागणी होती, रास्त मागणी आहे, ती मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार कुठंतरी कुचकामी पडते आणि सरकारने त्याची दखल घ्यावी यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा वारंवार पत्रव्यवहार करूनही त्याचे उत्तर आम्हाला मिळत नाही. आम्हाला आमची सगळ्या अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी स्वतः प्रत्यक्ष येऊन पाहणी करायला पाहिजे होती आणि पाहणी करून जे योग्य आहे तोच मार्ग त्यांनी अवलंबायला पाहिजे आणि जे स्थानिक ग्रामस्थ आहे त्यांना या सगळ्या गोष्टीचा फायदा व्हावा त्यासाठी झालेला पूल 3 कोटी रुपयांचा निधी ज्या कामासाठी आला आहे ते काम त्या पद्धतीनं पूर्ण झालेलं नाही आणि ते व्हावी हीच आमची सरकारला विनंती आहे. सगळ्या जे काय असेल त्याच्यामध्ये कार्यकारी अधिकारी वगैरे जे असतील त्यांनी सगळ्यांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे.
झालेला पूल हा नागरिकांसाठी कुचकामी ठरतोय. या पुलाचा उपयोग 2 ते 3 कुटुंबांसाठीच होऊ शकतो. सायखिंडीकडे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना याचा काहीही उपयोग नाही. उर्वरित 200 मीटर रस्त्याचं काम येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू न झाल्यास आंदोलन केलं जाईल असाही गंभीर इशारा ग्रामस्थांनी दिलाय. सुनील जेडगुले, कैलास जेडगुले, सागर वाळुंज यांनी शासनाकडे याविषयी अनेकदा पाठपुरावा केला, मात्र तरीही यश येऊ शकलं नाही आणि यामुळे आता ग्रामस्थ संतप्त झालेत. याप्रसंगी सीताराम जेडगुले, राधाकिसन मालुंजकर, गंगाराम गांडोळे, नवनाथ नवले, कैलास पारधी, एकनाथ वाळुंज, सुनील पारधी, नवनाथ जेडगुले, जयवंत गांडोळे, रामनाथ गांडोळे, संजय गुळवे, सुनील जेडगुले, मंगेश जेडगुले, सागर वाळुंज आदींसह ग्रामस्थ हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.